नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी अवकालेली तीनशे वीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणीसशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवकालेले दोनशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी अवकालेले सतराशे क्विंटल, जास्तीचा दर आहे चिंचवड कांदा. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले आठ हजार सात क्विंटल, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेले सतरा हजार नऊशे ऐंशी क्विंटल, जास्तीत दर पंधराशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.